हॅलो एव्हरीवन, तुम तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही हा पसारा बघू शकता. तुम्हाला तुम्हाला वाटत असेल हा काय पसारा दाखवते, सगळा किचन ओटा ओट्या ओट्यावरती राडा ते आहे ते कसं का दाखवते, तर सांगते ऐका. आपण जेव्हा स्वयंपाक करताना प्रत्येक वस्तू आपण घेतो आणि लगेच तिथं ठेवून देत नाही, कारण आपल्याला परत ती लागणार असते म्हणून आपण काही ठेवायला जात नाही. मग तिथेच आपल्याजवळच ठेवतो, जेणेकरून आपल्याला ती वस्तू पटकन घेता येईल. काही भाजी करायची असेल किंवा काही करायचं असेल तर तेव्हा मी काय केलं की पहिल्यांदा सगळा स्वयंपाक करून घेतला. आता मला दोन भाज्या करायच्या होत्या, एक बटाट्याची आणि तुम्ही इथं कढईत शेजारी बघू शकता तवा फ्राय भाजी केलेली आहे. तर त्यासाठी जे जे वस्तू लागतात ना, तर म्हणजे जे जे मसाले वगैरे लागतात तर मी तिथंच ठेवून दिलं होतं. म्हणलं सगळं झाल्यावरती परत सगळं आवरू उरकून घ्यावं म्हणून मी तिथंच ठेवलं होतं सगळं. तर मी स भाजी वगैरे केली, बटाट्याची भाजी केली, भा वरण भात लावला, वरण वगैरे फोडणी टाक वरण ते लावलं, पीठ मळून घेतलं आणि चपात्या वगैरे मी नंतर जेवायच्या टायमिंगला करणार होते. तर एवढं स्वय सगळा स्वयंपाक झाल्यानंतर जो पसारा पडतो म्हणजे भांडे वगैरे पडतात ना, ते मी सगळं लगेच घासून घेते, जेणेकरून आपल्याला कमीत कमी म्हणजे आपल्या आपल्याला नंतर जेवण झाल्यावरती खूप त्रास होणार नाही किंवा जास्त भांडेसुद्धा पडणार नाहीत. मग मी भांडे वगैरे सगळे लावून घेतले आणि जेवढी भांडे स्वयंपाक केल्यानंतर पडली होती ना ते सुद्धा घासून घेतले, कारण सकाळी उठल्यावर ते आपल्याला जो रा समोर जर का राडा दिसला तर आपली खूप चिडचिड होते. म्हणून मी कधीच सिंकमध्ये रात्रीची भांडी ठेवत नाही. किती पण उशीर झाला तरी सगळी भांडी स्वच्छ करूनच ठेवते. तर आता जेवायचा जेवायची वेळ झाली होती म्हणून फुलके केले होते आणि फुलके वगैरे करून झाल्यावरती जेवण आम्ही करून घेतलं. तर जेवण झाल्यानंतर पर परत आता जेवलेली जे भांडी आहेत ना ती घासायला खूप वेळ लागत नाही, कारण फक्त जेवण झाल्यानंतर जेव आपण जे जेवतो ती ताटं आणि ज्यात भाजी वगैरे आहे तेवढेच भांडे राहतात. तर ते आता मी सगळे जेवण झाल्यानंतर जे काही थोडंफार उरलं असेल ते मी एका छोट्या छोट्या भांड्यांमध्ये काढून घेतलं आहे, जेणेकरून ते भांडे आपल्याला घासता येतील. तर अशा प्रकारे आता किचन ओटा तुम्ही बघू शकता की कसा म्हणजे आता भांडी मला थोडीच पडलेली आहेत, कारण मी जेवणाच्या आधी जेवढी भांडी पडली होती स्वयंपाक केल्यानंतर ती घासून घेतली होती. तर आता हे पटापटा भांडे घासून घेतल्यानंतर ओटा वगैरे पूर्ण स्वच्छ क्लीन करून घेते, कारण जर का आपण सकाळीच असे सकाळपर्यंत अशी भांडी ठेवली आणि समजा आपल्याला एखाद्या दिवशी उशीर झाला उठायला तर तो राडा तसाच राहतो ना, आपण ते जी आपली सकाळची कामं असतात ना ते आपण लगेच करायला घेतो. मग हा पसारा राहतो तशीच आणि खूप चिड चिडचिड होते आणि मग क म्हणजे कशातच लक्ष लागत नाही आहे. काम जे काम आहे ते आपण उरकायचं बघत असतो. तर म्हणून मी काय करत असते, संध्याकाळी रात्रीची जेवढी भांडी आहेत तेवढी रात्रीच घासून घेते. आणि सिंकमध्ये जर का भांडे ठेवले ना तर मच्छरसुद्धा होणार नाहीत, किडे येणार नाहीत, म्हणजे झुरळं वगैरे सिंकमध्ये येतात. कारण जेवढं आपण आता ते खरकटं जर का राहिलं थोडंफार तरी तर त्यातून मच्छर येतात किंवा झुरळ वगैरे आपल्या बेसिनच्या पाईपमधून येतात. त्यामुळे अजिबात सिंकमध्ये घाण ठेवायची नाही. सिंक रोजच्या रोज साफ केलं ना तर त्या आपल्याला असं वाससुद्धा कुमट येत नाही. कारण आता पाऊस सुरू होता तर पावसामुळे खूप पावसामुळे कसं होतं, ओलं ओलं राहतं जास्त, त्यामुळे आणि किडे मच्छर वगैरे भरपूर येतात. त्यामुळे सिंकमध्ये अजिबात घाण ठेवायची नाही. रात्री किती उशीर झाला तरी मी सिंक रोजच्या रोज पूर्ण स्वच्छ क्लीन करून घेते, जेणेकरून आपल्याला सकाळी उठल्यावर फ्रेश राहून आपण सकाळची कामं क करायला मोकळे होतो. आणि सकाळी आपलं आपण आपण म्हणजे किचन आपल्याला किचन ओटा स्वच्छ दिसला की आपल्याला काम करायला पण खूप प्रसन्न वाटतं. आणि हे जर हे असंच जर का रुटीन तुम्ही आपण रोज ठेवलं तर आपलं आपल्याला आपलं घरसुद्धा प्रसन्न राहतं आणि मनसुद्धा प्रसन्न राहतं. तर हे असं माझं रोजचं रुटीन असतं. आणि मी रोज दोन्ही टाईम सकाळीसुद्धा आणि संध्याकाळीसुद्धा म्हणजे रात्री गॅ शेगडी ना रोज धुवूनच घेते. थोडंफार पाणी जातं, पण नंतर त्याला आपण जे स्टोवची पिन असते ना त्याने जर का ते समजा पाणी वगैरे गेल्यानंतर जेव्हा कधी कधी गॅस आपला असं कमी जास्त लागतो किंवा तर त्यावेळेस काय करायचं, जी स्टोवची पिन असते ना त्याने आपल्याला जो गॅसच्या खाली एक हा म्हणजे छोटंसं होल असतं ना त्याच्यामध्ये ते पिन करायचं, नंतर तो गॅस मोठा होतो. आणि मी रोज दोन्ही टाईम शेगडी धुवूनच घेते, कारण मला असं घाण आवडतच नाही. पु आणि नंतर पुसूनसुद्धा घेते. जर का तुम्हाला जर का पाणी टाकायचं नसेल ना तर तुम्ही ते साबणाने वगैरे घासून तुम्ही का एका कोरड्या पक फडक्याने पुसूनसुद्धा घेऊ शकता. आणि नंतर ओटासुद्धा पूर्ण क्लीन करून घेते. मी ओट्यावरसुद्धा अजिबात काही म्हणजे रा राडा ठेवत नाही. पूर्ण ओटा क्लीन करून घेते, तो पण पूर्ण स्वच्छ घासून वगैरे घेते, कारण जेणेकरून थोडं जरी काही पीठ वगैरे पडलेलं असेल किंवा भाजीचं वगैरे पडलेलं असेल तर त्याला मुंग्या वगैरे लागू शकतात आणि मुंग्या वगैरे लाग लागू नये म्हणून. आणि जो आपला स्वयंपाक केल्यानंतर जो कचरा असतो ते असं मी कॅरी बॅगमध्ये ठेवून देते आणि नंतर तो डस्टबिनमध्ये बाहेर नेऊन टाकते. तर पूर्ण बेसिनसुद्धा पूर्ण क्लीन करून घेते आणि जे आपली स्टाईल असते ना किचनच्या मागचीसुद्धा तीसुद्धा पूर्ण क्लीन करून घेते. खूप म्हणजे नंतर असं एकदम आपण जेव्हा घरातला पसारा वगैरे काढतो तेव्हा ते खूप तेलकट होण्यापेक्षा रोजच्या रोज जर का त्याची साफसफाई केली, म्हणजे थोडंसं एखादा हात फिरवला आणि कापडाने वगैरे पुसून वगैरे घेतलं तर ते स्टाईल पण स्वच्छ राहते, जेणेकरून आपल्याला पण खूप प्रसन्न वाटतं, स्वयंपाक करायला पण आपल्याला कंटाळा येत नाही. आणि मग ते पूर्ण बेसिनमधला सुद्धा बघा कचरा मी काढून घेते, जेणेकरून थोडं जरी काय राहिलं तरी त्यातून झुरळ वगैरे येऊ शकतात आणि वाससुद्धा येऊ शकतो किंवा चिलटे वगैरे लागू शकतात. आणि जे आपण साबण वगैरे घेतो ना ते सुद्धा पूर्ण स्वच्छ करून ठेवायचं. का हे घासून वगैरे बेसिन झाल्यावरती हे मी रोजच्या रोज दोन्ही टाईमसुद्धा बेसिन घासत असते. आणि जे साबण घासणी आहे आपली तीसुद्धा रोज स्वच्छ अशी पाण्याने धुवून वगैरे ठेवायची, जेणेकरून त्याच्यावरतीसुद्धा चिलटं वगैरे येणार नाहीत. तर त्यामुळं मग काय होतं, चिलटं वगैरे तर येत नाहीत. पावसाळ्यात खूप चिलटं वगैरे येतात आणि उन्हाळ्याच्या वेळेस मुंग्या वगैरे लागतात. तर म्हणून ते आत्ताच आपण असा स्वच्छ रोज क्लीन केलं ना रोजच्या रोज, ही जर का सवय रोज ठेवली ना तर अजिबात आपल्या घरात घाण कसलीच राहणार नाही. म्हणजे आपल्याला आपलं किचन ओटा कधीच असा घाण वाटणार नाही, ने स्वच्छ राहील. मी शक्यतो तर सकाळ रात्रीची भांडी कधी ठेवतच नाही, पण समजा कोणी ठेवत असेल तर म्हणजे काय, कारण काय होतं आपल्या मुलांचे डबे वगैरे असतात, स्कूलला सकाळी जातात, तर पटकीने आपल्याला स्वयंपाक वगैरे करायचा असतो आणि हा पसारा इथं दिसला तर मग आपण काय आपली खूप चिडचिड होते. त्यामुळे रात्रीचेच सगळं पूर्ण क्लीन करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला सकाळी उठलं की आपल्या आपल्या कामाला म्हणजे रुटीन आपलं आपलं चालू होतं. आणि आता किचन ओटा सगळा धुवून झालेला आहे, पाणी वगैरे काढून झालं आहे. आता एका कोरड्या फडक्याने ते सुद्धा पुसून घेते, पाणी पूर्ण अख्खा पूर्ण क्लीन करून घेते, स्टाईल वगैरे पण सगळे मागची पुसून घ्यायची. आणि जर का तुम्ही जर का त्याच्यावरती स्प्रे करत असाल आणि पाणी नसाल टाकत तर डायरेक्ट पुसून घेतलं तरी चालेल. आणि तुम्हाला एक मी गोष्ट सांगते, जी आपली मागची माझी खिडकीची जी जाळी आहे ना ती खूप तेलकट झाली होती आणि त्यासाठी मी एक लिक्विड वापरलं आहे. त्या लिक्विडने ती अख्खी जाळी पूर्ण स्वच्छ करून निघाली आहे. आणि ते ते लिक्विड ना फक्त पाच मिनटंच मी स्प्रे स्प्रे केला होता त्या खिडकीवरती, कारण मी आधी घासायची, माझ्याकडे ते लिक्विड नव्हतं आणि मला माहीतसुद्धा नव्हतं. मी एका दुकानात गेले आणि त्यांना म्हटलं असं असं झालं आहे, तर त्यांनी मला ते लिक्विड दिलं. जर जर का ते लिक्विड तुम्हाला म हवं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर का ते मी बघतेच तरी ऑनलाईन भेटतं का, तर त्याची लिंकसुद्धा तुम्हाला मी कमेंट देईल लिंकसुद्धा. तर ती खिडकी आहे ना आता अशी एवढी छान निघाली आहे ना पूर्ण अख्खी, म्हणजे जशी अशी नवीन असते ना तशी दिसते. फक्त ते लिक्विडचे डाग दिसतात की जेणेकरून मी ते स्प्रे मारले आणि ते असं वगळून खाली आले आलेलं आहे, ते तसं दिसतं. पण त्या लिक्विडने पू पूर्ण तेलकट जे जे काही तेलकट थर त्या खिडकीवरती राहिला होता ना तो सगळा पूर्ण निघून गेलेला आहे. अजिबात थोडासुद्धा तेलकट राहिलेला नाही आहे. मी आधी काय करायची, त्याला फरशीने आपला जो फरशी घासायचा ब्रश असतो ना त्या ब्रशनी साबणाचं पाणी करून टाकून मग त्या ब्रशने मी घासायची, पण ते काही निघतच नव्हतं. थोडं थोडं मधलं मधलं निघायचं पण पूर्ण निघत नव्हतं. तर मी ते वापरलं आहे. पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा प्रकारे मी हे स्वच्छ पूर्ण ओटा क्लीन करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, धन्यवाद.